चला, आता सकाळ सकाळमध्ये सर्व काही आवरून झालं. गॅस ओटा तर मी रात्रीच क्लीन करायला ठेवलेला होता. दूध घेतलं चहा ठेवण्यासाठी, काढलं तर गॅसवरती ठेवलं तर त्याचा गोळाच बनून गेला. आणि हे तर रात्रीचं किचन, सर्व काही मी रात्रीच आवरून ठेवते. गॅस ओटा पण रात्री सर्व काही क्लीन करून ठेवते. हे सर्व काही रात्री, हे भांडे एवढे घासलेले मी इथं, ते पण रात्रीच घासून घेतलेले होते. हे टोपल्यामधले भांडे सर्व काही हे रात्रीच घासून घेतलेले होते मी. दूध ठेवलं तर दुधाचा तर पूर्ण गोळाच झाला. तर चला, कसे आहात तुम्ही? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. आता मला खूपच बरं वाटतंय, तर मग म्हटलं चला एखाद व्हिडिओ तरी बनवू माझ्या गोडताईंसाठी. तर मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, हे दुधाचा असा गोळाच झालेला आहे. चहा ठेवण्यासाठी दूध काढलं, पण त्याचा तर पूर्णपणे असा गोळा झालेला आहे. तर मी गॅसवर त्याला पूर्णपणे उकडून घेतला आणि हे सर्व काय आता पाणी पाणी सर्व काय मी हे काढून घेणार आहे. काय झालं काय माहिती, दूधवाला कसा दूध देऊन जातो आहे, सर्व फाटूनच जातं आहे. काल पण असंच फाटून गेलं होतं, तर मी असाच खवा बनवून घेतला होता. तर आज पण म्हटलं चला थोडासा मग आता काय वाया न जाऊ देता म्हटलं खवाच बनवून घेऊया. तर परत मी ते सर्व काही वरवरचं पाणी काढून घेतलेले. परत गॅसवर पातेली मी ठेवली, त्याच्यामध्ये मी पाव पाव चम्मच साखर टाकलेली आहे, म्हणजे अर्धा अर्धा चम्मच मी इथं साखर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी इथं मी वेलची पूडसुद्धा टाकलेली आहे. आणि असं पटकन बघा ते कसं असं वातड वातडच होतं आहे ते, पूर्णपणे असं हे पण होत नाही. तर मी गॅसवरतीच बनवायला त्याला सोडून दिलेले आहे. आणि चला म्हटलं आता मी रेसिपी बनवायला सुरुवात करते. साईडला गॅसवर त्याला मी असं हे करून थोडंसं गॅसवरती सोडून दिलेलं आहे. तर चला मी आता रेसिपी बनवायला सुरुवात करते. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ तर माझ्या पूर्णच बघा, स्किप न करता. लाईक कमेंट करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. बघा हा लिओ कसा दरवाजा ठोकतोय, त्याला भूक लागली, त्याला पण आता जेवायला द्यायचे. त्याचे जेवण वेगळंच राहतं. दोन नारळ फोडले, त्याच्यामधनं एवढं पाणी निघालं, एक मग भरून पाणी निघालं त्याच्यातनं. बघा घाण किती, आणि नारळमध्ये तर खोबरं जास्त, पाणी कमी निघालं. तर हे दोन नारळांमधून एवढंच पाणी निघालं. तर दोन ग्लास भरून आम्ही काढून घेतले. एक ग्लास सुनबाईला दिला, एक ग्लास मी घेतला. नारळ नारळ इतके नारळ गोडा झाले, बघणाऱ्यांची तर काही हेच नाही, बघणारे बघणारे नारळ पण खूपच गोडा झाले. तर मग रोजचे एक एक नारळ आम्ही असं पिऊन घेतो आहे. डॉक्टरांनी पण एक नारळ रोज प्यायला सांगितलेले आहे. तर अशा प्रकारे आता एक ग्लास सुनबाईने घेतला, एक ग्लास मी घेतला.
चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं घेतली मी इथं 8 ते 10 ढोबळी मिरची घेतलेली इथं मी आणि ती मिरचीला स्वच्छ धुवून घेतलेली आणि असं छान मस्त कपड्याने मस्त स्वच्छ पुसून घेतलेली आहे. पूर्णपणे सुकी या कपड्याने पुसून घेतलेली आहे. आणि आता फक्त मध्ये याला चिरा पाडायचा आहे. असं सुरीच्या साहाय्याने असं फक्त मध्ये असं असं प्रत्येक मिरचीला असं चिरा पाडायचा आहे. बिया असेल तर त्याच्यातनं बिया काढून घ्यायच्या आहे. पण या सर्व काही मिरच्या आहे ना पूर्णपणे असं कवड्या आहे, तर मध्ये त्यांच्यामध्ये आहे ना बियाच नाही आहेत. तर मी नुसत्या अशा सर्व काही कापून घेतलेल्या आहे. या कापल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये ना थोडं थोडं मीठ भरून घ्यायचं आहे. मी आता एका वाटीमध्ये मीठ घेते आणि खूपच छान आणि खूपच मस्त लागतात त्या ढोबळी मिरच्या अशा बनवून. तर मी आता बघा एका वाटीमध्ये मी मीठ घेते आणि सर्व मिरच्यांमध्ये असं बारीक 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 असं मीठ भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मिरचींमध्ये असं मीठ भरून घेतलेलं आहे मी आता इथं. आणि एका गाळणीमध्ये थोडं 5 ते 10 मिनटं मोरायला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये दोन वाट्या बेसनचं पीठ मी इथं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चम्मच मी इथं जिरं टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला लागेल तेवढी चटणी थोडी टाकायची. मिरच्या तिखट नाही त्यासाठी मी थोडी चटणी टाकलेली आहे. त्याच्यामुळे कणी पिठाला पण चव असते. त्यासाठी इथं आहे ना मी अद्रक, लसूण, हिंग आणि ओवांची पेस्ट करून घेतलेली ती टाकलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक छोटा निंबू मी असं कापून घेतलेला आहे आणि तो निंबू पण मी इथं टाकलेला आहे. निंबू टाकलेल्याने काय होतं ना, पिठाला पण चव येते, आपल्या मिरचींना पण चव येते आणि आपल्याला पचायला पण हे थोडंसं हलकं राहतं. त्यासाठी मी इथं एक निंबू पण पिळलेला आहे. तर आता मी इथं पाणी टाकलेलं आहे आणि याला मस्त असं मिक्स करून जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असा गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला इथं. तर अशा प्रकारे गोळा मस्त बनवून घ्यायचा आहे आता आपल्याला. मला आता तर डॉक्टरांनी असं या वस्तू खायला नाही सांगितलं आहे, पण घरच्यांसाठी मी आता आणि रेसिपीला पण काही नव्हतं, तर चला म्हटलं माझ्या गोडताईंना मी आता ढोबळ्या मिरच्यांची रेसिपी करून दाखवते. तर घरच्यांसाठी तर मी बनवावीच लागणार आहे, तर त्यासाठी मी आता हे बनवते.
त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. हे अशा प्रकारे मी आता हे सर्व काही पीठ मस्त असं भिजून घेतलेलं आहे. आता हे पीठ भिजून झालेलं आहे. याच्यावर मी आता 5 मिनटं झाकण ठेवते. तुम्ही नाही ठेवलं, लगेच जरी बनवलं ना तरीसुद्धा चालेल, पण मला थोडासा वेळ आहे म्हणून त्यासाठी मी इथं 5 मिनटासाठी झाकून ठेवते. तर चला, आपले 5 मिनटं तर इथं झालेले आहे. मी आता हे झाकून उघडून बघते. खूप मस्त बॅटर आपलं इथं झालेलं आहे. तर चला, मी आता मिरचींमध्ये हे बॅटर भरायला सुरुवात करते. या बघा, या मिरच्या मस्त मुरून झालेलं आहे. मीठ पण त्याच्यामध्ये मस्त मुरून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथं मिरच्यांमध्ये हे बॅटर भरायचं आहे. आता असं मिरची आपण मध्येच असं कापून घेतलेले, त्याच्यामध्ये आपल्याला हे बॅटर भरायचं आहे आणि वरून थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. असं हे वरून पण थोडं थोडं असं अशा प्रकारे मी सर्वच मिरच्या अशा प्रकारेच मी भरून घेणार आहे. वरून पण असं आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि खूपच छान आणि खूपच मस्त आपल्याला खिचडीसोबत खायला पण छान आणि पोळीसोबत, चपातीसोबत किंवा आपण डाळ भात बनवलेला राहिला ना तेव्हा तोंडी लावायला पण खूपच छान या मिरच्या मस्त आणि चवदार अशा बनतात. चवीला खूप छान राहतात आणि तिखटसुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारे मी आता सर्व मिरच्या अशा भरून घेतलेल्या आहे. या बघा, सर्व अशा प्रकारे मी भरून एका गार्डनमध्ये ठेवून दिलेलं आहे. तर चला, आता मी एका साईडला गॅस पेटवलेला आहे. त्याच्यामध्ये आधीच माझं एक पडी तेल इथं टाकलं गेलेलं होतं. त्यानंतर मी थोडं थोडं अजून टाकलेलं इथं आणि या सर्व काही मिरच्या आपल्याला अशा ठेवून घ्यायच्या आहे. सर्व मिरच्या अशा कढईमध्ये ठेवून घेतल्या.
पूर्णपणे अशा मिरच्या मी इथं ठेवून घेतल्या, तुम्ही बघू शकता. आणि आता मी इथं झाकण ठेवणार आहे वरून आणि गॅस आपल्याला पूर्णपणे कमी करून घ्यायचा आहे. चला आता 5 मिनिटं झालेले, बघू आपल्या मिरच्या. तर यांना आहे ना आता आपल्याला पलटून घ्यायचे आहे. वरचा भाग थोडासा कच्चा राहून जातो, त्यासाठी आपल्याला आता असं पलटून द्यायचं आहे. हे बघा, एक भाग तर पूर्ण मस्त झालेला आहे. तर आता मी सर्व मिरच्या अशाच पलटून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, सर्व मिरच्या असं मस्त खरपूस अशा झालेल्या आहे. तर परत मी अजून 2 मिनिटासाठी झाकण ठेवणार आहे. त्यानंतर मी आता प्लेटमध्ये काढून घेणार आहे. पूर्णपणे आपल्या मिरच्या आता मस्त झालेल्या आहेत. मी आता एका प्लेटमध्ये या मिरच्या काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खरपूस अशा दोघं बाजूने अशा खरपूस मस्त शेकल्या गेलेल्या आहे. तुम्ही सुद्धा करून पहा एकदा. लहान मुलं सुद्धा असं सहज खाऊन जातात आणि या मिरच्या तिखट नसतात म्हणून.